हा.
3 रुपये स्वस्त म्हणून.
1 रुपये.
3.
3 रुपये का? इथं कसं आहे, डिजिटल आहे ना हे? इथं डिजिटल कॅमेऱ्याने काढायचं आहे तिकीट.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे दिवाळीतला, मी गावावरून येत होते तेव्हाच आहे. आणि हे आहे स्वारगेटचं मेट्रो स्टेशन. तर तेव्हा आम्ही बसनी गावावरून आलो होतो आणि तर तेव्हा हा मेट्रोचा प्रवास माझा पहिलाच होता, कारण कधी वेळच नाही आली की मेट्रोनी कधी प्रवास करावा. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटतोय ते नक्की सांगा.
पायऱ्या पायऱ्या.
कसं आहे म्हटलं?
डायरेक्ट चेंज करायचं.
डायरेक्ट पिंपरी. अरे वा, मस्त. चला, बरं झालं. मेट्रोत आज चला पहिल्यांदा बसणार आहे आम्ही. पुण्याच्या मेट्रोत आम्ही पहिल्यांदा, मी पहिल्यांदाच बसतो. हो. आता मी कशी येऊ? आले बाबा, आले आले. परत आहे काय? अरे बापरे, हे तर चांगलंच आहे बाबा. किती प्रवास आहे याचा? अक्षय विकी पुढं आहे. चला. तिकडे पण आहे. मेट्रोच्या स्टेशनवर आलो आम्ही पुण्यात स्वारगेटला. तर हे बॅगचं चेकिंग. अरे, हे आहे ना आणखीन. मोबाईल स्कॅन करायचा.
खाली खाली स्कॅन, तिथं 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 खाली, हा तिथं.
मोबाईल स्कॅन. स्कॅन करते मोबाईल. व्यवस्थित ठेव. हां हां. स्कॅन आहे, मोबाईलचं स्कॅन.
तिकीट काढले त्या मोबाईलमधनं स्कॅन करायचं का? एअरपोर्ट सारखं आहे की, एअरपोर्ट सारखं लगेज.
कोणी पण येऊन बसा इकडे.
हा हो, चला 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 चला.
कोणी पण येऊन बसा.
कुठे
PCMC कुठं जायचं?
खाली जायचंच आहे,
जायचं इथं जायचं, इथं जायचं.
कुठून जायचं विकी? चला आता लिफ्टने बाबा, त्याच्यावरनं पण काय नाही. वरती खाली वरती खाली.
एलिव्हेटर एस्केलेटर.
आली लिफ्ट. बॅगा आहेत का आपल्या बॅगा? विकास दे इकडे, मग तिथे एक. सोड सोड सोड.
दोन इथं जायचं पिंपरी. हा.
चलो पिंपरी जाने का हमें. वेळ आहे का आणखी?
5 मिनिटं असतील. थांबायला लागत नाही.
हो का? हे बघा मेट्रो मेट्रो. बापरे मस्त आहे ना, छान.
कसं होतं?
कधी आली? मी आलीच नाहीये.
विकी बसला होता का मग?
विकी तरी कुठे आलाय? विकी पण नाही.
कोण माझ्यासोबत कोण होता?
तू आणि ऐश्वर्या.
असं
हा, पहिल्यांदाच आलोय आम्ही मेट्रोत. आली आली ट्रेन आली, ट्रेन ट्रेन आली, ट्रेन. जागा नाही मिळत का? ट्रेन आली. कुठून उघडते? चला चला.
तर आम्ही तिकीट काढलं, अक्षयने ऑनलाईन तिकीट काढलं. तिथे डिजिटल पण तिकीट काढायचं होतं, पण अक्षयने ऑनलाईन काढलं आणि ऑनलाईन काढल्यामुळे मग मोबाईल स्कॅन करावा लागला. जे बॅगा वगैरे आहेत त्या चेक केल्या आणि मग नंतर आम्ही रेल्वेकडे आलो. तर इथं तिकीट काढायचं म्हणजे TCची वगैरे गरज नाही आहे किंवा कोणी बिना तिकिटाचं रेल्वेत जाऊ शकत नाही आहे, मेट्रोमध्ये जाऊ शकत नाही, कारण तिकीट स्कॅन केल्याशिवाय पुढे आपल्याला येता येत नाही. आणि मेट्रो पण आली होती, आम्ही मेट्रोत बसलो आणि छान वाटलं मेट्रोत बसून, कारण माझा पहिला प्रवास होता मेट्रोचा, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला होता की मी मेट्रोत बसणार आहे त्याचा, कारण कधी योगच नाही आला आहे की मी मेट्रोत बसली आहे. आणि इथं मेट्रोचं करंट लोकेशन आहे, पुढचं लोकेशन, पुढचं स्टेशन कुठलं आहे ते सविस्तर सगळं मेट्रोत दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे स्टेशन कुठलं हे विचारायची कोणालाही काही गरज नाही. वेळोवेळी अनाऊन्समेंट होते आणि जे स्टेशन आलेलं आहे तिथं ती अनाऊन्समेंट होते आणि ज्याला मग जिथं उतरायचं आहे ते बरोबर त्या ठिकाणी उतरतं. तर आम्ही थोडंसं आणि आम्ही एस्केलेटरवरून पण खूप खालीवर केलं, काही लिफ्टनी थोडंसं हे केलं. आणि इथं मी आतून पूर्ण रेल्वेचा आतून शूट केलं आणि हे करत करत तोपर्यंत आलं आमचं स्टेशन. मग आम्ही उतरलो आणि आम्ही आलो आमच्या घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर पण करा. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या, असेच सपोर्ट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद.